नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर गणपतीचा तिसरा दिवस आहे आज. तर कालच्या दिवशी आम्ही काय काय फराळमध्ये केले. गौरी ग- आता गौरी उद्याच उद्याच येणार आहेत गौरी. तुम्हाला हा व्लॉग गौरी येण्याच्या दिवशी पाहायला मिळेल. तर गौरीचा व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर कालच्या दिवशी आम्ही बर्फी बर्फी दोन प्रकारचे लाडू आणि चिवडा पण केला कालच्या दिवशी, ते तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं. तर आजच्या दिवशी आम्हाला करायचं आहे करंजा, कापण्या, शंकरपाळ्या, मैद्याचे जे पदार्थ असतात ते सगळे आम्हाला करायचे आहेत. ते तर तुम्ही आता पाहतानच. चला तर व्लॉगला सुरुवात करूया. आता सगळे पीठ मी पहिल्यांदा मळून घेते. मम्मीने एक मळलेलं आहे गुलाबजामचं, तर आता बाकीचे मी मळून घेते आणि व्लॉग कंटिन्यू करा.
इकडे दूध भरपूर असल्यामुळे दुधाचे काही ना काही पदार्थ बनवतच आहेत. कालच्या दिवशी पनीर बनवलं होतं, आज बासुंदी बनवणार आहे. तर ही इलेक्ट्रिक शेगडी आहे आणि बघा समोरूनच ट्रेन जात आहे. वातावरण बघा किती छान आहे गावाकडचं. ह्या इलेक्ट्रिक शेगडीला म्हणजे फक्त खालून असं हवा येते, म्हणजे फुकण्याची गरज नाही. बाकी काटक्या वगैरे ते घालावं लागतं, ते एकदम चुलीसारखी आहे आणि चालू बंद असं करू शकतो. इथे इथे छान आटवायचं काम चालू होतं पप्पांचं सकाळ सकाळ. आणि मी इथे पीठ मळायला घेतली. आता पहिल्यांदा तर मी शंकरपाळ्याचं मळायला घेतलं आहे. इथे तीन वाटी मैदा आणि एक सॉरी दीड वाटी पिठी साखर घेतली आहे आणि एक वाटी तूप असं मेजरमेंट आहे. एकदम परफेक्ट अशी शंकरपाळी तयार होते. ही कालच्या दिवशी चकली बनवली आहे, याची पण रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. आता इथे कापण्याचं बना मळायला घेतलं आहे. तोपर्यंत इथे बासुंदी ही तयार झाली आहे. किती छान अशी बासुंदी तयार झाली आहे ना, एक नंबर झाली बासुंदी. बासुंदी आणि पुरी इतकी छान लागते ना, टेस्टी एकदम. तर दोन तीन प्रकारचे पिठं मळून मी चालले हे समोरच्या मंडळाच्या गणपतीपाशी. अनु तिथे छान गाणी मोठे मोठ्याने ऐकत होती, मोठे मोठ्याने गाणी ते चालू होती, त्यामुळे मग माझं पण चालू होतं थोडंसं डान्स वगैरे करत चाललं. आणि अनुला म्हणलं चल यायचं घरी, तर नको म्हणले, चला ठीक आहे म्हणलं, माझं पण तोपर्यंत काम होईल. घरी आले, पहिल्यांदा तर करायला घेतल्या कापण्या. कापण्या हे काही देवासाठी नाहीत, म्हणजे देवासाठी पण आपण ठेवू शकतो, पण खाण्यासाठी म्हणजे मेन ह्या कापण्या केल्या आहेत, त्यामुळे खूप खाऊ वाटत होत्या. त्यामुळे पहिल्या कापण्या केल्या, खाल्ल्या पोटभर आणि मग दुसरं पदार्थ हा तयार करायला घेतला. पहिल्या कापण्या खूप खाल्ल्या, म्हणजे जेवढ्या पोटभर जेवढं आपण नाही का गरम गरम खातो ना, थोडं खाल्लं तरी खूप छान भागतं. आता इथे लगेच शंकरपाळ्या करायला घेतल्या. शंकरपाळ्या तर एवढ्या छान झालत्या ना, मला ट्रस्ट नव्हता होत की मी एवढ्या छान शंकरपाळ्या करू शकतो. खूप सुंदर झालत्या. मम्मीनी मेजरमेंट वगैरे सांगितलं होतं, त्यामुळे मग एकदम छान झालत्या. बाकीचं साईडचं सगळं कापून घेतलं मी आणि छान अशा बारीक बारीक शंकरपाळ्या करते.
आता इथे शंकरपाळ्या करत आहे, पण शंकरपाळ्याची एक स्टोरी तुम्हाला सा तुमच्याशी शेअर करावीशी वाटते मला. एक पहिल्यांदा लग्न झाल्या झाल्या काय होतं ना, मला ना कोणतीच दिवाळी करायला नव्हती येत, कोणतीच, अजिबात कोणतीच. आणि लग्न झाल्या झाल्या पहिल्यांदा आम्ही दिवाळी केली, माझ्या जाऊबाईंनी मी, आणि शंकरपाळ्या केल्या तर ते एवढ्या खराब झाल्या होत्या, म्हणजे एवढ्या कडक जास्त झाल्या होत्या ना, म्हणजे काहीच अंदाज वगैरे काहीच आम्ही कुठे यूट्यूबला पण पाहिलं नव्हतं आणि अचानकच करायला लागलो, त्यामुळे त्या एकदम फसल्या होत्या. मग तेव्हापासून मी ठरवलं की नाही, शंकरपाळी आली म्हणजे आली पाहिजे. आणि माझ्या मावशीला एक खूप छान शंकरपाळी येते, मग तिच्याकडून मेजरमेंट वगैरे लक्षात ठेवलं आणि तशी बनवली, पण काही तरी पण चुकली मी. मग नंतर आहे ना मनानेच बनवली होती, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा मनानेच बनव बनवली होती आणि एवढी छान झाली ना शंकरपाळी ती. मग तेव्हापासून माझी शंकरपाळी अजिबात बिघडत नाही, म्हणजे एवढी छान जमते ना मला, खूप छान जमते. बघा ही पण शंकरपाळी मी स्वतः बनवली आहे, खूप छान, एवढी टेस्टी आणि अशी बिस्किटासारखी, बिस्किटापेक्षा पण कुसकुशीत, एखादं बिस्किट पण त्यापुढं फिकं, इतकी छान कुसकुशीत अशी शंकरपाळी तयार झाली. बघा इथे सगळ्या माझ्या शंकरपाळ्या करून आणि तळून पण झाल्या आहेत. तर तुम्हाला मी तोडून दाखवते एक हाताने, अगदी लगेच तुटत आहे आणि लेअर तर खूप जास्त पडले आहेत त्याला. आणि पहिल्यांदा खाऊन बघितली, म्हणजे हाताने तर तुटतेत पण खाल्ल्याच्या नंतर कसं किंवा टेस्ट वगैरे कशी झाली ना ते कळत नाही आपल्याला. पण बघा खाल्ल्याच्या नंतर एवढी छान झालती ना शंकरपाळी, ट्रस्ट मी, जर हे माप तुम्ही हे प्रमाण जर अचूक तुम्ही असंच केलं तर नक्कीच छान अशी शंकरपाळी बनेल. आता इथे बनवत आहे खाजा. हा प्रकार तुमच्यासाठी पण नवीनच असेल, माझ्यासाठी पण नवीनच होता, म्हणजे दोन वर्षापूर्वी नवीन होता, पण आता एकदम म्हणजे रेग्युलर हे करतो आम्ही, करतो म्हणजे करतोच. काय करायचं ना, मैदा मळायचा आणि त्यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही टाकायचं आणि ते थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं होतं. कालच्या दिवशी हे मळून ठेवलं होतं, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर त्याच्या तीन पोळ्या अशा करायच्या आणि त्या एका एक ठेवायच्या. एका एक ठेवताना त्याला साठा, साठा कशाचा लावायचा, तूप आणि थोडंसं मैदा मिक्स करून त्याचा साठा असा लावायचा. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे एका एक असं ठेवायचं आणि साठा लावायचा. आता मम्मी थोडंसं जास्तीचं लावत होते, कारण जास्तीचं लावल्यानंतर अशा लेअर छान पडतात. तुम्ही इथे पुढे पाहतानाच एवढी टेस्टी रेसिपी होते ना, जर का तुम्हाला माहीत नसेल ना तर याचा डिटेल रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर बघा इथे असं छान तो तुपाचा आणि मैद्याचा साठा असं इथे लावून घ्यायचा आणि असं मम्मी जसं दाखवत आहे ना तुम्हाला तसं ते फोल्ड करायचं आहे. जर का तुम्हाला समजत नसेल तर परत एकदा मी तुम्हाला पुढे अजून एक करून दाखवणार आहे. तर असं छान असं प्रेस करून घ्यायचं, थोडंसं हाताने असं प्रेस करायचं, थोडंसं दाबायचं आणि मग त्याचं आहे ना आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. चाकूच्या साहाय्याने तुम्ही करू शकता किंवा फिर फिरकीचा जो चमचा असतो ना आपल्या त्याच्याच पण साहाय्याने तुम्ही करू शकता. आता इथे मी फिरकीच्या साहाय्याने करत कापत आहे. छान इथे बारीक आता मी कट करून घेत आहे. जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं बारीक करा किंवा जेवढं मोठं करता येईल तेवढं मोठं केलं तरी पण चालेल. इथून पुढे आपल्याला त्याचं हाताच्या साहाय्याने ते असं आपल्याला मध्ये मध्यभागी बरोबर असं प्रेस करायचं आहे. तुम्हाला तो पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हे आपल्याला तळायचं आहे आणि नंतर जो आपण रेग्युलर पाक करतो लाडूला वगैरे त्या पाकामध्ये फक्त हे टाकायचं. इतकी सिम्पल रेसिपी आहे फक्त याची आणि एवढे सुंदर लागतात ना, तुम्ही ना नक्की एकदा ट्राय करा. दिवाळीच्या वेळेस आम्ही दिवाळीच्या वेळेस हमखास करतो म्हणजे करतेच, आणि गौऱ्यांच्या वेळेस तर करतोच. बघा मम्मी करत आहे, मी पण करत आहे. मधून फक्त असं थोडंसं ना हात हे करायचं, त्यामुळे ना बाजूच्या दोन्ही पण लेअर आहेत ना त्या ना अशा ओपन होतात आणि खूप छान तळल्याच्या नंतर एकदम लेअरीपणा त्याला येतो आणि खूप मस्त होतात एकदम. मला तर खूप खूप जास्त आवडतात ह्या. ही रेसिपी ना कोणी शिकवली यूट्यूबवर तर असेलच, पण आहे ना ही रेसिपी ना आम्हाला आमच्या वहिनीने सांगितली होती. म्हणजे त्यांच्याकडून त्यांनी पहिल्यांदाच हा पदार्थ आणला होता आणि म्हणलं ही कसं करायचं वहिनी सांगावं. मग त्यानंतर त्याच्यानंतर मम्मीला शिकवलं वहिनीनी आणि मम्मीने मग मला शिकवलं. बघा अशी सिंपल रेसिपी आहे एकदम. फक्त तीन तीन पण तीन पोळ्या आपल्याला करायच्या आणि ते एका वेळी ठेवायच्या साठा टाकून. आणि आता मी ते चाकूच्या साहाय्याने कापत आहे, कारण फिरकीच्या चमच्या साहाय्याने मला नीट कापता नाही आलं, त्यामुळे मग चाकूच्या साहाय्याने परत मी दुसरं कापलं. आम्ही तीन चार असं केलं मोठ्या मोठ्या आणि त्याला मध्यभागी असं बरोबर हे करायचं. अनुचं मध्ये मध्ये चालू होतो हे दे ते दे, त्यामुळं तिचं पण थोडेसे पाय वगैरे दिसत आहेत. आणि इकडेच काही जास्त शूट करत नाही, पण आता रेसिपीज वगैरे मी थोड्या थोडं सांगते आहे तुम्हाला. I hope की तुम्हाला कळत असेल. बघा इथे छान असं तळून घेतलं आहे आणि लगेचच ते माझ्याकडे तर कालचं पाक केलेलं तर होता, मग त्या पाकामध्ये लगेचच टाकलं मी. बघा हे छान असं तळून घेतलं, असं सुंदर असे म्हणजे त्याचे जे कळ्या असतात ना पूर्ण पूर्ण अशा उलतात. आणि इथे सगळ्या शंकरपाळ्या पण तळून घेतल्या आहेत आणि तो जे खाजा होता ना त्या पाकामध्ये टाकलं आणि पाकामधून अशा काढायच्या लगेच लगेच काढायच्या, अगदी दोन मिनटं ठेवायच्या आणि लगेच काढायच्या. बघा इथे सुंदर अशा खाजा पण झाल्या आहेत आणि बर्फी ही खालची, म्हणजे सगळे पदार्थ असे बाजूला ठेवले आहेत. आणि इथे आता गुलाबजाम करायचं काम चालू होतं. गुलाबजामचे गोळे माझ्या बहिणीला करायला सांगितले होते, मग तेच तुम्हाला सांगत आहे मी. इथे गुलाबजामचं पॉकेटच आणलं होतं आणि त्याचंच गुलाबजाम करत आहे आम्ही. गुलाबजाम पण पाकातून काढून घेतले, पाक तर कमीच पडला पण ठीक आहे म्हणलं चला सुके गुलाबजाम होऊन जातील. आता इथे एक सिंपल रेसिपी तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त मैद्यापासून तुम्ही चकली बनवू शकता. इथे मैदा आपल्याला उकडत ठेवायचा आहे, फक्त आपल्याला एखाद्या रुमालमध्ये वगैरे टाकायचा मैदा असं लावायचा आणि ते आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि खाली पाणी टाकायचं. फक्त कुकरच्या भांड्यामध्ये जो आपल्या भांड्यामध्ये असतो ना त्यामध्ये पाणी नाही टाकायचं, फक्त आपण कुकरमध्ये टाकायचं आणि वरच्यावर असं भात टाकतो ना तसंच फक्त हा रुमाल त्यामध्ये टाकून द्यायचा आणि हे असं घट्ट असा गोळा होतो आणि तो फक्त आपल्याला किसून घ्यायचा. आणि जो चकलीचा मसाला असतो ना आयता तो त्यामध्ये टाकायचा आणि लगेच चकली बनवायची मळून, फक्त ते छान मळून घ्या, मीठ टाका त्यामध्ये, कारण चकलीच्या मसाल्यामध्ये मीठ नसतं. आणि छान अशा चकल्या करून घेतल्या. मळल्याच्या नंतर लगेचच केल्या आणि एवढ्या सुंदर अशा सॉफ्ट खुशखुशीत अशा चकल्या झालत्या ना की तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही ना नक्की ट्राय करा एकदा. इथे मी करत आहे, मम्मी माझा व्हिडिओ घेत आहे. मम्मीने म्हणलं थोडासा व्हिडिओ घे ग, कारण आज मी फुल अशी दिवसभरात तुम्हाला दिसलेच नाही आहे. तर बघा इथे लगेचच चकल्या सगळ्या झाल्या आणि सगळ्या तळून घेतल्या मम्मीनी. एवढ्याच छान अशा झालत्या ना की तुम्हाला मी आता तोडून पण दाखवते एक चकली जी तुटलेली आहे ना तीच दाखवते, कारण बाकीच्या सगळ्या आता देवाच्या समोर ठेवावं लागतील ना. तर बघा एवढी सुंदर झाली ना चकली की तुम्ही ना नक्की ट्राय करा. चकली तर झाली, आता फक्त राहिल्या करंजा. करंजा ह्या शेवटी ठेवल्या होत्या. मग म-, मैदा होता शिल्लक, मग मैद्याचं म्हणलं थोडंसं वेगळं काहीतरी करावं म्हणून हे फुलं मी ट्राय केले. फक्त असे त्याचे लेअर असे थोडेसे ओपन केले, असं आतमध्ये साठा लावून, मगाचा साठा तर होताच, आणि असे पण छोटे छोटे असं कलरचे फुलं केले, छान वाटले थोडेसे मला. आणि, अ, म्हणलं चला काहीतरी वेगळं नवीन करता येईल. फक्त मी काय नाही केलं, अ, जे मैदा होता ना, मैद्याला फक्त एका, अ, छोट थोडासा गोळा घेतला आणि त्याला वेगळा कलर दिला, पांढरा आणि वेगळ्या कलरचे. मग ते असे छान असे फुलं मी तयार करून घेतले. इथे दोन महिन्या पण आलत्या अशा करंजा करायला, मग त्या दोघींचं करंजा करायचं चालू होतं, मम्मीचं पण करंजा करायचं चालू होतं. आणि मी हे छान असे फुलं बनवून घेतले, किती छान दिसत आहे ना, क्यूट एकदम. आणि तळल्याच्या नंतर पण एकदम सेम दिसत होते. मला वाटलं की ते तुटून वगैरे जाईन, पण नाही तुटले वगैरे नाही. इथे सगळ्या करंजा पण तयार झाल्या आहेत. आणि ह्या दोन महिन्या तरी मम्मीने छान अशा करंजा ह्या तळून घेतल्या आणि एवढ्या छान झालत्या ना, ह्या पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालत्या. थोडंसं पातळ झालं होतं पीठ माझ्याकडून, पण ठीक आहे, छान झाल्या. थोडंसं म-, मैद्यामध्ये मळून घेतलं. आता इथे अनुला पण करंजी खायची होती, मग ती तेच खात होती. थोडंसं रिलॅक्स झाले आता सकाळपासून, कारण सकाळपासून काम चालूच होते. मग थोडंसं काहीतरी तेच फराळ खात खात म्युझिक पण चालू होते मोठ्या मोठ्याने, मग थोडंसं एन्जॉय घेत घेत अनुचं आणि माझं थोडंसं असं एन्जॉय करणं चालू होतं. तर इथे ना गौरींची तयारी चालू आहे. गौरीसाठी कारंजा करायचे म्हणत होते माझे पप्पा. मग भैयाचं आणि पप्पाचं तेच काम चालू आहे. आणि मग माझा मोठा भाऊ जो चुलत भाऊ आहे तो पण इथे आला होता. मग सगळे मिळून कारंजाची तयारी करत होते, कसं काय करता येईल. आणि छान असे कारंजे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आतमध्ये छान असे रुक्माईला ठेवायचं आहे. तर इथे संध्याकाळची आरती चालू आहे. संध्याकाळची आरती अनुने घेतली आज. तिला खूप मज्जा येते, तिला खूप एन्जॉय वाटतं की असं वेगळं काहीतरी करायला. मग तेच तिला दाखवत आहे. आणि मागचं तू ती रिंग दिसते ना, ती खूप सुंदर दिसत आहे, भैयाने हाताने बनवली आहे. तर इथे मम्मीने बाजार आणला होता, कारण आता उद्या गौरी यायची म्हणल्याच्या नंतर मग सगळी फळं वगैरे काय काय मम्मीने भरपूर काय काय आणलं होतं. आणि वडापाव, समोसा, भजी वगैरे. म्हणजे श-, शनिवारचा इकडे बाजार भरतो आमच्या गावामध्ये, शनिवारचा बाजार भरतो. मग श-, प्रत्येक शनिवारचा एवढा असतं म्हणजे असतंच. आता मी आहे म्हणून तुम्हाला दाखवत आहे. तर बघा इथे अ-, माझ्या बाप्पाला भजी खूप आवडतात, त्यामुळे मग त्यांच्यासाठी प्रत्येक शनिवारी असतात म्हणजे असं असतात. आणि वडापाव प्रत्येकाचे वेगवेगळे असे पदार्थ असतात. तर इथे संध्याकाळच्या आरतीसाठी पण आले मी, कारण मंडळाच्या आरतीमध्ये मी कधीच आले नव्हते आतापर्यंत, त्यामुळे मग संध्याकाळचं चला जाऊया. आणि अनुचाने इथे दोन्ही पण अनुस आहे, त्यांचा डान्स चालू आहे. चला मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. उद्या गौरीचा व्लॉग येईल. चला मग उद्या भेटू, बाय.